नमस्कार.
नमस्कार.
मी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीकडून आलो आहे, दीपक पाटील, आणि मी आलो तो आज चांदवड तालुक्यामध्ये. तर सर्वात प्रथम शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ पूर्ण. तुमचं तर तुम्ही जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीचं बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेले होते हे टमाटर प्लॉटसाठी.
बाळासाहेब काशीनाथ ठोके. हो. हो.
तर आता हा जो प्लॉट आहे याचा जो शेंडा आहे तो पण एकदम क्लिअर चालू आहे आणि जवळजवळ आता किती तोडे झालेले त्याचे?
तिथे चौथा तोडा आहे ना.
चौथा तोडा आहे आता, म्हणजे 3 वेळेस तोडून आता चौथा तोड्याला रेडी प्लॉट आणि रेग्युलर खाली माल पण आता तयार होतोय आणि रेग्युलर शेंडा पण चालू आहे आणि फुलकडी पण भरपूर प्रमाणात आहे. आणि मध्यंतरी खूप प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि पावसामध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांचे टोमॅटो खराब झाले जास्त पावसाने, म्हणजे करपा हा रोग आला. पण जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे फर्टिलायझर वापरल्यामुळं याचा शेंडा रेग्युलर चालू आहे आणि प्लॉट अजून व्यवस्थित आहे. तर तुम्ही काय सांगू इच्छिते शेतकरी बांधवांना, जे तुमच्या बरोबरीचे प्लॉट आहे त्याच्यात काय तुम्हाला फरक काय वाटला?
चांगलं आहे ना, आम्ही त्या कंपनीचं खत वापरल्यामुळे चांगलं रिझल्ट आला त्याचा आम्हाला.
तर जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी प्रतिनिधी कृष्णा भाऊ ठोके यांचे मार्गदर्शनाखाली आपण जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं फर्टिलायझर दिलं होतं. त्यांच्याकडनं जाणून घेऊ की तुमचे जे शेतकरी बांधव आहेत आता त्यांनी जे त्यांना जे खतं दिले तुम्ही, तर त्यांची काय प्रतिक्रिया येते की खतं दिल्यानंतर?
प्लॉटला ग्रीनरी आणि फुगवण एकदम चांगली झाली सुरुवातीपासून.
हां हां हम्म, हम्म. हां
त्यांचे मला 2-3 वेळा कॉल पण आले होते का व्हिडिओ काढायचा आहे आपल्याला, व्हिडिओ बनवा म्हणे.
हां हां हां
प्लॉट एकदम जबरदस्त होता, पण त्यावेळेस वेळ नाही मिळाला, मध्यंतरी पाऊस बी भरपूर झाला.
बरोबर.
पण आता बी प्लॉटची एकदम कंडिशन एकदम चांगली.
म्हणजे शेंडा ग्रीनरी
हो, शेंडा बिंडा
हा, सगळं चालू आहे.
एकच नंबर आहे आता.
फुलकळी चालू आहे,
परत फुलकडी येते आणि जवळ बघू शकताय तुम्ही, हा जी मालाची जी क्वालिटी आहे, अजून माल खाली रेग्युलर मध्ये तोडा चालू आहे आणि वरती फुलकडी पण आणि शेंडा पण चालू आहे त्याचावाला.
माल बी भरपूर आहे.
तर इतर शेतकरी बांधवांनी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर एकदा अवश्य वापरून बघा. आणि आता लाल कांदे झाले तुमचे, रांगडे कांदे झाले, याच्यासाठी पण बायोलॉजिकल बुरशीजन्य खत वापरल्यानंतर कांद्यावर जे करपा येतो किंवा पिळ्या रोग येतो किंवा बुरशीजन्य असल्या कारणाने याच्यात रोगप्रतिकारक शक्ती जास्त वाढते आणि लाल कांद्याला पण उत्पादन चांगलं मिळतं. रोपासाठी टाकल्यानंतर रोपाला पण चांगला रिपोर्ट मिळतो. तर एकदा जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे फर्टिलायझर एकदा अवश्य वापरून बघा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा की जे शेतकरी बांधवांनी मेहनतीने बनवलेले प्लॉट आहेत, जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे फर्टिलायझर वापरलेले आहे. आणि जय किसान यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि धन्यवाद शेतकरी बंधू.